गुड मॉर्निंग मंडळी. गार्डनला आलो आहे आणि आज सायकल घेऊन आलो आहे. भरपूर दिवसांनी सायकल काढली चालवायला. तर चला आता मस्त फ्रेश होऊन घेऊया. भरपूर काम आहेत आज दिवसभरात आणि संध्याकाळी घाटकोपरला पण जायचं आहे. ॲक्च्युली शुभ्राचा डान्स आहे घाटकोपरला, ताईच्या मुलीचा. सो तिकडे जायचं आहे आम्हाला संध्याकाळी. माधुरी पण जॉबवरनं सोडून डायरेक्ट तिकडेच भेटणार आहे मला. तर चला दिवसाची सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया.
A few hours later.
Direct घाटकोपरला पोहोचलेलो आहे. माधुरी कशी पोहोचले माधुरीलाच माहिती.
बोलायचं नाही तुझ्याशी.
आणि मल्हार मल्हार भाई. आणि इकडे बघा कोण आहे इकडे पाठीमागे लपते, कोणतरी लपतंय इकडे. ए रुद्रा, रुद्रा कोण आहे रे? कोण आहे शुभ्रा? कोण आहे? सुब्बा दीदी. ऑफ केला, झाला ऑफ. कोण आहे ही?
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए।
मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करूँ?
सो ताई, आज काय प्रोग्राम होता एक्झॅक्टली?
बिजा होत्या आमच्या बिजा.
बिजा म्हणजे तुमच्या भागात असतात का त्या? जुन्नर, जुन्नर तालुक्यात
असतो, सगळ्या सगळ्या गावांचा असतो.
अच्छा.
काहींचा काल झाला, आमच्या गावचा आज आहे.
हा हे प्रसाद जो माधुरी खाणार आहे, माधुरी खाणार आहे आता. माधुरी थकली भरपूर कारण ऑफिसवरून आले डायरेक्ट ती आणि तिला चालवत आणले मी राधाकृष्ण हॉटेलपासून. सो ती भडकली है ना?
राधाकृष्ण नाही, स्टेशन पासून.
स्टेशनपासून. आणि राधाकृष्णाला मी उतरलेलो. सो ती चालत आली, म्हणजे तिला चालवत आणले. नेहमी भडकते ती, काय नॉर्मलच झालं आता ते.
तू आधी हे खाऊन बघ, नाही आवडलं ना सगळ्या भाज्यांचा चपाती खा आपला.
ओके. नाही, आंबील खाल्ले मी. आंबील आमच्या नाताचे ते देवाचं असतं ना, तेव्हा हे देतात आंबील. आंबील नाही खाल्लं तू? थोडंसं वरणासारखं लागतं ते. वरणासारखं आहे ना, वरणासारखं लागतं थोडंसं आंबट थोडंसं.
कधी सारखं म्हण.
कढी नाही, त्याला छास म्हणतात.
फायर है मैं.
चांगली दिसते शुभ्र, चांगली दिसते, पहिल्यांदा चांगली दिसते.
अब ये 2.5 किलो का हाथ किसी पर पड़ता है ना।
शुभ्रा कशी दिसते तन्नू? चांगली दिसतेस, चांगली दिसते ना? हा. कशी दिसते शुभ्रा?
क्या बोलूं मैं इस पे?
मस्त दिसते ना? सगळ्यात पुढे ती आहे बघ, ती आहे, तू आहे ना सगळ्यात पुढे.
सगळे दुसरी स्टेप, हिची दुसरी स्टेप.
डान्सची प्रॅक्टिस बघा इकडून, डान्सची प्रॅक्टिस चालू आहे.
डीजे लावा, डीजे.
इकडून.
मल्हार, गाणं गा तिकडे जाऊन.
कुठलं कुठलं कोणता डान्स कोणता आहे त्यांचा? डान्स कोणता आहे? डान्स कोणता आहे? मिक्स सॉन्ग आहे का?
थोडं साऊथ सॉन्ग पण.
साऊथचं आहे, त्याच्या नऊवारी साडी.
वाती कमिंग वाती.
मैं झुकेगा नहीं साला.
त्याची बायको म्हणते झुंबा लावा झुंबा. मला नाही तुझा झुंबा झुंबा काय नको मला तो झुंबा नको तो.
मग जिम सोडली?
कधी सोडला आम्ही महिनाभर पण नाही गेलो. कधी सोडला आम्ही महिनाभर पण नाही गेलो. उद्या जर त्या शुभ्राचं लग्न ठरलं आणि ती नवऱ्याला तर तू सारखी आवाज देशील काय का? हा.
तुमचा नाहीये.
वाटाण्याचा गोलदाना रजे उरू नको.
करायचं तर तिथं कशी फिरता फिरता म्हणल्यावर.
वाटाण्याचा गोलदाना रजे.
No bro is doing. No bro is doing.
हे काय तीनच.
गणपती बाप्पा.
मोरया.
शाबास. अरे वा. ताई येतो.
चला भाऊजी.
चला तर मंडळी, हा व्लॉग इथेच संपूया. घाटकोपरमधून गुड्डीला घेऊन आम्ही निघालो आहोत आता नेक्स्ट डेला पुण्याला. तर चला, मजा येणार आहे, धमाल येणार आहे. पुण्यामध्ये आम्ही काय काय केलं ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सो स्टे ट्यून. तोपर्यंत जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया लवकरच.